हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आज काय आहे अंशिका? आज काय आहे? कोणाचा? तुझा? आमचा दररोज दररोज आमचाच बर्थडे राहतो आहे की नाही? कोणाचा वाढदिवस असला का आमचाच आहे की नाही?
काय
आज मामाचा आणि मामीचा वाढदिवस आहे ना.
आला तू पाहिजे का?
चला तर तुम्हाला समोर दिसन वा बर्थडे सेलिब्रेशन. थोडासा आवाज आहे व्हिडिओमध्ये, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आणि ही बघा, ही पण रेडी झालेली आहे. पजू इकडे ये. ही बघा, ह्या म्हणतात आमचा वाढदिवस आहे. बर्थडे बॉय येऊन बसलेला आहे, पण आमच्या मामी झाल्या नाही अजून. मामा येऊन बसलाय. पप्पा आला ना? पप्पा कुठे आहे?
पप्पी कुठं? हे काय?
हे बघा, देवांचं चालू आहे खेळणं. या बघा, आई ववाळती आता त्यांना.
पीछे और इसके लिए ना वो कर दिखा
आणि ह्या दोघी अगोदर यांचाच बर्थडे असतो. तुम्हाला यूट्यूब फॅमिलीकडून दोघांना पण हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
दोघांचा पण एकाच दिवशी वाढदिवस असतो. तुम्ही दोघं एकाच दिवशी जन्मलेले का?
चौघाचा पण एकच दिवशी आमचा.
हा, चौघांचा.
डोळे
आमच्या फॅमिलीत निम्म्यांचा बावीस तारखेलाच वाढदिवस असतो.
डोळे ना.
तुम्हाला पण ववाळायचं का? हा का? इकडे चालू आहे केकची तयारी, मेणबत्त्या वगैरे लावणं. इकडं मांडला नाही केक अजून, कारण देवांच्या वाढदिवसाला तुम्ही पाहिलं होतं अंशिकानं काय केलं होतं, त्यामुळं केक इकडंच ठेवलाय.
पप्पा लावते.
अंशिका बाई लय शांत बसली तू, काय करायली? हा का, टिक्का लावला का तुला?
पंखा लावून आता.
बर,
गंज पुसून
आता चालूच राहणार.
मेणबत्ती.
एक मेणबत्ती
मेणबत्त्या विझून जातात ना. काय हे बघ, काय? हा खायचंय आता, थांब. हा खायचंय. देवांचं चालू आहे केक खाण्यासाठी गडबड.
हे पुसू नाही आपल्याला केक बड्डे करायचा ना अजून.
मम्मी हा दिवा पकडा ना, हा दिवा पकडायला गेला.
अरे जगात वाजते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा याचं काय चालू आहे.
ए,
अरे ते हलवा लाग रहा क्या? अरे ते हे करा ना, ते फॅन बंद कर ना.
माचीस कुठं?
या. यांचे चालू आहे केकसाठी.
पुरं करू का गोल का एका साईडला ठेवू का कटिंगला?
हम्म?
एका साईडला कटिंगला ठेवू का?
हा ठेवा ना, काढून घेता येईल ते नंतर, मागात लागणार रे.
हा.
देवांश, ए देवांश, काय चालू आहे? गेला केक गेला.
अरे अरे ते बोट काढून त्याच्यात केकचा पुरा कार्यक्रम.
तुमचा नाहीये दोघींचा वाढदिवस, तुम्ही उतरा खाली. अंशिका, थोडासा फॅनचा आवाज येतोय व्हिडिओ मध्ये.
या ना वर या ना.
हे बघा केक.
ते हवा चांगली.
अंशिका बाई, काय लय शांत बसली तू. हा थांब, अजून चालू नाही झाला हॅपी बर्थडे. हे बघा याचा हॅपी बर्थडे.
बहुत फास्ट वे मेल्ट हो रहे हो. निकाल दे, बाकी बोर्ड निकाल दे, लगा उधर.
हा हॅपी बर्थडे टू यू. हा आओ हॅपी बर्थडे करायचा ना देवा, हॅपी बर्थडे करायचा ना, तू करतो.
ते गरम होऊ राहिले बरं का, केक कापून घ्या
बस.
चला.
आता
पप्पा या आतमध्ये. पप्पा थांब थांब, पप्पा रे.
काका.
गिऱ्हाईक आलाय, गिऱ्हाईक आलाय दुकानात.
पप्पाला काय जाऊन द्यायचं तिकडे गिरायचं.
वितळून जात मेणबत्त्या.
म्हणा ना तुम्ही दोघे हॅपी बर्थडे टू you आम्हाला.
म्हणा ना.
स्वतःलाच म्हणून घ्या happy birthday to you Anshika. तू म्हण happy birthday to you Shivanshi.
Happy birthday to you.
Birthday to you. अरे केक बर्थडे कोणाचा आहे?
हे घ्या घ्या घ्या, फुकून घ्या पहिले. Happy birthday to you, happy birthday to you.
Birthday to you.
ते चाकू घ्या ना बाहेर तुम्ही बा, दोन आहे ना त्यात.
हे काढू का?
राहू दे एका साईडला.
काढून घ्या, काढ.
घ्या का आपण आधी केक, नंतर काढा.
मॅजिक कॅन्डल लेके आए आपण लगता है.
मला नाही काढू.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you भैया वहिनी.
Birthday to you. मध्ये स्टॉप झालते.
अरे आपल्या
हॅपी बर्थडे
मॅजिक कॅन्डल है, मॅजिक कॅन्डल.
काढून घे परत चेतन त्या.
चल उतरा आता खाली, झाला तुमचा बर्थडे. केक केक द्या यांना, चल.
माझ्या हातात, माझ्या हातात.
खाय ना
बर्थडे कोणाचा, खातो कोण?
खिलाओ ना, खिलाओ उनको, फोटो ले लेंगे अपन.
धर दाद्या, दादा धर.
यांना गिरवांना खाली उपाशी मारा.
धर ना.
फोटो घ्या, फोटो क्लिक पे कैमरा क्लिक करना.
घेतला ना. बघा थांबा ना, इकडून जाऊ, पप्पाला येऊ दे ना.
फोटो पण काढ.
फोटो निघते याच्यातच, व्हिडिओ मध्येच.
फोटो पण काढते.
हम्म बघा इकडे बघा,
ते बघ नाही कॅमेरा.
निघला. पुढच्या वर्षी परत एक मेंबर वाढणार आहे फॅमिलीत वाढदिवस सेलिब्रेशन करायला.
उतरा उतरा आता खाली तुम्ही तुम्ही दोघे पण खाली उतरा, चला.
यांना घ्या बरं खाली, यांना घ्या बरं खाली. या- यालाच मारून केक पाडतात.
येणार नाही त्या खाली.
ये ये घे दोघे
गेला केक, केक गेला. गेला द्या आधी थोडासा खायला.
त्याला खाऊ घाला.
धर.
उतर ना आता, मला त्यांना खाऊ घालायचं आणि उतर तो खाली.
हा, थांबा, आंबा, खावा खावा.
मी केक घेतो आणि उतर.
हा
मागं पुढं दोन्ही साईडला कॅमेरा, आपला पण फेस दिसतो, त्यांचा पण.
हा हे बघा, ज्याचा बर्थडे तेच राहिले होते खाऊ घालायचे. खा ना,
उपास आहे त्याला, उपास आहे.
दिला नाही ना. हिची बघा गडबड काय चालू आहे केक साठी.
हा, तिच्या माय बिट्टीच्या हाताने खाणार आहे.
I I I I I Devansh
चल, याला याला आणि इकडे, याला आणि इकडे.
जा, देवांश केक खाऊन ये. जा देवांश, देवांश नाही जाणार. जा अंशिका, तू तू जा अंशिका.
फोटो लेता तेरा ले उपवास है उनको क्या खिलाएंगे?
या. अंशिका हे बघा केक साठी कशी गडबड चालू आहे यांची केक साठी.
भैया का ध्यान नहीं रखेगा.
येऊ येऊ आणि येऊ याला तिकडे नेऊन यार.
चला तर तुम्हाला आता बड्डेच्या व्हिडिओमध्येच माझे माहेरचे घर पण दाखवणार, कारण तुम्ही कमेंट पण टाकली होती का तुमचे घर दाखवा. आमचे घर इकडचे घर एकदम सिम्पल असं आहे. चला तुम्हाला दाखवते. नाही का, इथून स्टार्ट होतं. छोटी गाय आहे एक आमच्या घरी, किराणा दुकान आहे. कपडे पण वाळत घातलेले त्यामुळं दिसतंय. हां, इकडं हॉल आहे. हे आपले कार्टून झोपलेले आहेत इथं. आणि त्यानंतर इकडं खाली आहे, इकडं झोपलेले आहेत. इकडं पाठीमागं किचन आहे, देवघर आहे. बघा असं काही छोटंसं किचन, देवघर. आणि इकडं पाठीमागं वहिनींची रूम आहे ती. छोटंसं असं घर आहे आमचं. इतकं काही हे नाही दाखवण्यासारखं पण, म्हणजे असं दाखवायला पण जास्त काही हे नाही तुम्हाला. एक दोन मिनटात तर घर दाखवून पण झालं. तर असं छोटंसं घर आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि बड्डे सेलिब्रेटचा व्हिडिओ पण यातच येणार तुम्हाला. घरात कार्टून झोपले, तिन्ही पण झोपलेत, त्यामुळे इतकी शांतता आहे घरात. देवांश तर खूप त्रास द्यायला लागला, इथं पण एक सेकंद असं बसून देत नाही आहे. आणि अंशिका पण झोपलेली आहे, त्यामुळं घरात एकदम शांतता आहे. शिवांशी पण झोपली आहे त्यातली त्यात, नाहीतर एक जरी जागा असला का फ्रेंड्स यातलं ते दुसऱ्याला झोपून देत नाही. ते माझे दोन्ही जर झोपले तर ती जागी असेल ती त्यांना उठून घेते, आणि हे जर जागे असेल यातलं जरी एक जागा असेल तरी ते दोघींना उठून घेतं. देवांश तर हमखास उठवतो दोघींना पण, आणि त्याला स्वतःलाच थोडासा जरी आवाज झाला तरी सहन होत नाही, तो लगेच उठून बसतो. तर त्यामुळं तिघांना पण सोबत झोपी घातलंय, त्यामुळं थोडासा मला पण आराम.
तर बघा असं काही घर आहे माझं छोटंसं. आणि उद्या तुम्हाला रक्षाबंधनला काय गिफ्ट भेटले हे दाखवन मी. आणि अंशु आता शाळेत जाणार ना तू? जाणार ना? छान छान. तुला आवडली स्कूल बॅग? कशी आहे? छान छान आहे ना? बर. अंशिका काय करतेय? अंशिकाला नवीन नवीन स्कूल बॅग आणली. दाखव तुझी स्कूल बॅग. आणखीन काय आणलं दाखव उघडून. शिव तुझी दाखव ग. शिव तुझी स्कूल बॅग दाखव उघडून. तुझं नाव काय सांग ना. आणि पप्पाचं नाव आणि आडनाव? हा का? तू कुठं राहती? किती हुशार आहे प्रिन्सी, आज बोलली ही इतकी गडगड. हाय, गाणं म्हण ना. आ पावसाची गरज आहे आपल्याला सध्या. बरोबर गाणं म्हणती ती पावसाचं. हे बघा, हे आपलं आगाव कार्टून, लय आगाव लेकर हे. काय करू राहील तू? व्यवस्थित बस बाळा, उठून बस, उठून बस, पडशील माग तशी. काय आणलं दाखव ना. स्कूल बॅग मध्ये काय दाखव ना तुझ्या. आम्हाला स्कूल बॅग म्हणता येत नाही, आम्ही कूल बॅग म्हणतो. दाखव तुझी पाटी, दाखव, काढून दाखव वर पाटी, वॉटर बॅग दाखव.
पाठी काढून बाबा.
तुझी काढ, तुझी काढ पाटी, तुझी पण दाखव आम्हाला पाटी. हा तुझी पण दाखव. मम्मा काढ ग, मम्मी काढून देते थांब. अंशिकाची पण बघू, शिवांशीची पण बघू. दाखव तुझी पाटी काढून लवकर. हा वा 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 वा, ऑरेंज कलरची पाटी आहे शिवांशीची. शिवांशीची येल्लो. आणि अजून काय वॉटर बॅग आहे का? वॉटर बॅग दाखव. अंशिका तुझी वॉटर बॅग दाखव ना. खडू पण आहे तुझ्याकडं. वा वा, अंशिकाची वॉटर बॅग पण छान छान आहे. आमची स्कूल बॅग कशी आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणा कोणाला आवडली. पाणी भरायचं ना? बर. आणि हे बघा देवा, हाय. ए देवा, हाय नाही करणार आता ते, जाऊन द्या. आणि हे बघा यांना लग लगेच पाणी भरायचं आहे वॉटर बॅगमध्ये. पाणी भरायचं आहे त्याच्यात, पाणी टाकतात का त्याच्यात? बघा देवांश बघा किती आगाव आहे बघा.
काय केलं ग बाई? काय करतो ग तो? काय करतो? काय करतो? हम्म? आमची शिवांशी कशी आहे, कशी बोलती ना, आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला आवडलं का आमचं बोलणं? आय पोरी नाही बोलणार ते, ती जाऊन दे. अभ्यास करते ती. ती रोज अंगणवाडीत जाते, त्यामुळं तिला सवय आहे. हिला सवय नाही. हिला आत्ताशी बॅग आणली आहे आणि ती अंशिकापेक्षा तीन महिन्यानं लहान आहे.
बसून अभ्यास करत.
बघा.
करा अभ्यास.
चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दादा वहिनीचा वाढदिवस एकाच दिवशी असतो, ते वाढदिवसाचा व्हिडिओ पण तुम्हाला यामध्येच बघायला मिळेल. तर अंशिकाचं शिवांशीची स्कूल बॅग तुम्हाला कशी वाटली ते पण मला सांगा. शिवांशी आमची बोलायला एकदम भारी आहे.
हे पडसान.
चालू आहे त्यांचं खेळणं. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.
पळू नका, पळू नका.